Ambernath पश्चिमेला एका तरुणाने स्वखर्चातून शिवजयंतीनिमित्त रिक्षाचालकांना झेंडे वाटप केले. खुंटवली वरचापाडा परिसरातील शिवबा ग्रुपचे अध्यक्ष सुमित भालेराव या तरुणाने हुतात्मा देवरामभाऊ वाळुंज रिक्षा स्टँडवरील रिक्षाचालकांना तब्बल तीनशे झेंडे स्वखर्चातून वाटप केलेत. एकोणावीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असल्याने सर्वत्र शिवजयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय. शिवजयंतीला अवघे काही दिवस शिल्लक असल्याने आतापासूनच शिवजयंतीनिमित्त शहरात भगवे झेंडे लावून वातावरण निर्मिती सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर गेल्या तेरा वर्षांपासून सुमित भालेराव हा तरुण शिवजयंतीनिमित्त झेंडे वाटप करत असतो. यावर्षी जवळपास तीनशे रिक्षाचालकांना हे झेंडे वाटप करण्यात येणार असल्याचं सुमित भालेराव याने सांगितलं.
जय शिवराय शिवभक्तांनो. शिवबा ग्रुप अध्यक्ष सुमित भालेराव. आपल्या ग्रुपला कमीत कमी आता तेरा वर्ष होत आहे. दोन हजार बारापासनं हा ग्रुप चालू झालेला आहे. तरी हर टायमाला एकोणीस फेब्रुवारी असेल की दीडशे, दोनशे, अडीचशे, आता हे तीनशे झेंडे वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. निगड्या छातीने महाराष्ट्र हलून गेला, मुठभर हिंदूंना घेऊन हजारोंना नडून गेला, असा एकच राजा होता ज्याला स्वर्गात देवाने मुजरा केला. जय भवानी, जय शिवराय. कालपासनं शंभर झालेले, आता आजचे शंभर, अजून शंभर बाकी, असे तीनशे रिक्षा आहे किंवा बाईक आहे. जे शिवप्रेमी आहे त्यांनाच, की ज्यांना आवड आहे की बाबा झेंडा घेतलाय की पाच किंवा सात दिवस लागणार आहे झेंडा, की झेंडा घेतल्यानंतरही घडी घालून एकोणीस फेब्रुवारी झाल्यानंतर घडी घालून तुम्ही घरी ठेवू शकता. नाहीतर अनेकदा बघतो की झेंडे, शिवाजी महाराजांचे झेंडे अगदी झाडाला लटकलेले किंवा साईडला फेकलेले, असं न होता की सर्वांनी शिवाजी महाराजांचा जो अभिमान आहे तो बघा, शिवाजी महाराजांचं कार्य आहे ते बघा, की तीनशे मावळ्यांना घेऊन शाहिस्ते खानाचे बोटे थाडले होते लाल महालात येऊन, की सव्वा लाखाची फौज असताना. हे तर की शिवाजी महाराजांची एवढी शक्ती आहे की आपण त्याच्या त्यांच्या पुढे फेल आहे. की साठ किलोची जेव्हा तलवार चालली तर तेव्हा तेव्हा तर काय का म्हणजे हे नव्हतं आपल्याला की एवढं शिवाजी महाराजांनी आपल्याला क करून ठेवलं. हिंदू धर्म किंग किंगमॅन म्हणजे जे शिवाजी महाराजांनी केलेलं आहे ते कोणी करू नाही शकत. या निमित्त मी तीनशे झेंडे वाटप करत आहे. जय भवानी, जय शिवराय.
दर सालाबादप्रमाणे हुतात्मा देवरामभाऊ वाळुंज सेवाभावी संस्था रिक्षा चालक मालक संघटना याचे आमचे जुने सदस्य सुमित भालेराव व शिवबा ग्रुपचे अध्यक्ष हे दरवर्षी सालाबादप्रमाणे आमचे पन्नास साठ रिक्षांना झेंडे तर वाटतातच, पण यावर्षी त्यांनी दीडशे ते दोनशे झेंडे वाटप केलेले आहे. प्लस आमचा जो देवरामभाऊ वाळुंज रिक्षा चालक मालक संघटनेचे जे आम्ही त्यांच्या नावावर काढले तेही कट्टर सनातनी धर्मवादी होते. तर हे यांच्या मंडळाबद्दल आमच्या रिक्षावाल्यांना हे नेहमी सहकार्य करतात, आम्ही त्यांना सहकार्य करतो शिवा सुभाष ग्रुपला व shivjaynati निमित्त आमच्या सर्व रिक्षा चालक मालक संघटनेतर्फे आम्ही शिवबा ग्रुपचे व सुमित भालेराव व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आम्ही मनापासून आमच्या रिक्षा स्टँडवाल्यांपासून आभार मानतो. व.
यावेळी शिवबा ग्रुपचे अध्यक्ष सुमित भालेराव, रिक्षा चालक संघटनेचे अध्यक्ष मधुकर हजारे, पॅन्थर वाहतूक सेनेचे अध्यक्ष दिलीप इनकर, आकाश गुप्ता, दीपक गवारी, रोहित साळुंखे, अभिषेक साळुंखे, नरेंद्र गायकवाड, अमोल सकट, बाळाराम पार्टे यांच्यासह मोठ्या संख्येने रिक्षाचालक उपस्थित होते. इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल एकतीस लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला इंस्टाग्रामवर फॉलो करा.